पहिला अर्जुन आणि आत्ताचा अर्जुन ह्यामध्ये फक्त अर्जुन हे नाव कॉमन आहे. जिंदा इसलिए जी रहा हूँ अशा टाईपचं काहीतरी होऊन जातं. ते तसं अर्जुनच्या लाईफमध्ये घडलं आहे. म्हणजे त्याच्या सगळ्यात जवळची असणारी कोणतर appi होती. मी अलीकडच्या काळात माझ्या स्वार्थापोटी त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलो. मला त्याचं वाईट वाटतं, पण काय करू, मला कॅरेक्टर माझं डेव्हलप करायचं होतं. सुरुवातीच्या एपिसोड्समध्ये ती मला म्हणायची, तुला नाही रोमॅन्टिक सीन जमत. हा माझा कॉलेजचा लुक आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. appi आमची कलेक्टर या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका अर्जुन माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत आणि डॅशिंग लुकमध्ये तू आम्हाला दिसतोयस.
<laughs>
नवीन प्रवास सुरू झालाय, काय सांगशील या नवीन प्रवासाबद्दल?
Thank you. <laughs> हे खूप भारी आहे. मी खरं सांगू का, झी मराठीने मला दुसरी सिरियल दिली आहे, पहिली नाही आहे, दुसरी आहे. कारण सांगू, पहिला अर्जुन आणि आत्ताचा अर्जुन ह्यामध्ये फक्त अर्जुन हे नाव कॉमन आहे, नथिंग एल्स. कारण त्याचा लुक बदलला आहे, त्याचा स्वभाव बदलला आहे, त्याची वागण्या बोलण्याची पद्धत बदलली आहे. आणि सात वर्षांचा लीप ही खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे सात वर्षामध्ये नॉर्मल माणसाच्या आयुष्यात पण खूप गोष्टी घडतात. ही तर सिरियल आहे, त्यामध्ये drama च drama घडणार आहे. सो खूप भारी वाटतंय आणि पहिल्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट आहे, कारण पहिल्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स आहे आता. येस.
बरं, याआधी अर्जुन आम्हाला प्रेमळ दिसलाय किंवा अर्जुनच्या वेगवेगळ्या शेड दिसल्यात. आत्ता अर्जुन आम्हाला कठोर दिसतोय, या बाबतीत काय सांगशील?
काय पोराला परिस्थितीने ग्रासलं, बाकी काय सांगायचं तुम्हाला. <laughs> नाही, ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, <clears throat> common मॅनच्या लाईफमध्ये पण असं कधीतरी होतं की खूप हसता खेळता आपला एखादा मित्र असतो, ज्याला आपण म्हणतो अरे याला नजर लागू नये कोणाची, एखादा छान असा बाहुलीसारखा इकडून तिकडे उड्या मारत असतो छान असा, आणि पटकन असं काहीतरी घडून जातं ना की त्याच्या आयुष्यातला सगळा रसच निघून जातो, तो आनंद निघून जातो आणि तो फक्त जिवंत राहतो. मग जिंदा इसलिए जी रहा हूँ अशा टाईपचं काहीतरी होऊन जातं. ते तसं अर्जुनच्या लाईफमध्ये घडलं आहे. म्हणजे त्याच्या सगळ्यात जवळची असणारी कोणतर appi होती आणि तिच्या तिचं काहीतरी वागणं न पटल्यामुळं त्याच्या जिव्हारी लागलं ते, आणि आता मग त्याला कठोर व्हावं लागलं. म्हणजे त्या परिस्थितीने त्याला तसं केलं. मला नाही माहीत अर्जुन असा आहे की नाही, पण आता सध्या तरी तो असाच आहे.
बरं, मुलाला किती मिस करतोय आता अर्जुन? म्हणजे मुलाला लांब करणं स्वतःपासून हे किती जड गेलं?
खरं सांगू का, म्हणजे सात वर्षापूर्वींची गोष्ट आहे ती, म्हणजे मुलाला लांब करणं. आणि ज्यावेळी लांब केलं ना त्यावेळी तो अगदी दोन तीन महिन्यांचा होता. सो अर्जुनची त्याच्याबरोबर किती अटॅचमेंट झाली होती तीन महिन्यामध्ये, अगदी फार फार तर तो किती वेळा जवळ आला असेल. ह्या गोष्टीमध्ये त्याची त्या मुलाबरोबर अटॅचमेंट होती. पण आता सात वर्ष उलटून गेलेत. म्हणजे माणूस शिकतो. म्हणजे मैं हूं ना मध्ये शाहरुख खानचा एक डायलॉग आहे, इंसान किसी के भी बिना जीना सीख लेता है. तसं काहीतरी झालं आहे अर्जुनचं. तर अर्जुननी अप्पीपासून लांब राहिलाय, अमोलपासून लांब राहिलाय, त्यामुळे तो आता निगरगट्ट झालाय तेवढा. चलो ठीक आहे, जे आहे ते स्वीकारलंय आता आणि तो पुढे चाललाय लाईफमध्ये.
मला आता खऱ्या अर्थाने अर्जुन वेगळा वाटतोय. म्हणजे मी सिरियलमध्ये जो अर्जुन बघत होते तो आता कम्प्लिटली बदललाय. सात वर्षांची लीप आणि जेव्हा कळते की आता आपण सात वर्षांची लीप घेतोय आणि कॅरेक्टर कम्प्लिटली बदललंय, स्वभाव बदलतोय आपला, हे स्वतःसाठी ॲज अ आर्टिस्ट म्हणून किती कठीण गेलं आणि किती मेहनत घेतली?
ॲक्च्युली मी खरं सांगेन ना, मी खरंच खूप जास्त मेहनत घेतली ह्या गोष्टीसाठी. Because ते हसणं खेळणं जॉली असणं हे काही प्रमाणात माझ्यात होतं आधी अर्जुन मिळण्याच्या अगोदर, पण काही प्रमाणात, आपण दहा टक्केच म्हणूयात. पण हे अर्जुन मिळाल्यानंतर मी ते हंड्रेड पर्सेंटपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. ते शून्य करायचं होतं. म्हणजे मला अर्जुनचं नव्वद टक्के तर काढायचं होतंच, मला रोहितचं पण त्यातलं दहा टक्के काढून टाकायचं होतं. आणि एक नीरव आणि नीरस जे काय असतं ना ते जगायचं होतं. मी माझा एक मित्र आहे, त्याच्या लाईफमध्ये असं नाही पण ह्यापेक्षा काहीतरी विचित्र आणि वाईट झालेलं आहे. आणि मी ज्याला बघितलेलं आहे की अक्षरशः हसता खेळता मी त्याला असं झालेलं. मी अलीकडच्या काळात माझ्या स्वार्थापोटी त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलो. मला त्याचं वाईट वाटतं, पण काय करू, मला कॅरेक्टर माझं डेव्हलप करायचं होतं. आणि मी त्याला सांगू पण शकत नव्हतो की काय मला ह्यासाठी मी तुझा अभ्यास करतोय बरं का, मी असं नव्हतो सांगू शकत. पण मी ते त्याच्याकडून शिकण्याचा प्रयत्न केला आणि मी रिअल लाईफमध्ये पण ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय की मला नाही इथे आता मला काहीतरी दिसलं ना तर पटकन माझा ह्युमर काहीतरी म्हणतोय, काय पटकन काहीतरी बोलूयात. म्हणजे रिअल लाईफमध्ये म्हणजे off the camera we can say, real लाईफमध्ये अगदीच नाही. हसत खेळत जेवताना जोक कर, कुठं काय कर, आता मी ते सगळं बंद केलं. म्हणजे you won't believe की हा छोटा साईराज आला इथे, मी त्याच्यापासून खूप लांब खूप लांब राहतो ऑफ the screen. मग एवढं गोड पोरगा येतो, बाकी सगळी टीम त्याच्याशी एवढं छान राहते, त्याला चॉकलेट्स आण कुठं काय ना, मी त्याला हाय गुड मॉर्निंग म्हणतो आणि बाजूला निघून जातो. कारण मला माहिती की मी त्याच्याबरोबर खेळायला सुरुवात केली ना तर मी दोन मिनिटात पहिला अर्जुन होईल. सो मी नाही तर नाही त्याच्याबरोबर. मी म्हणजे आत्ता तुम्ही सेटवर पण बघाल ना तर गेल्या दोन तासामध्ये मी त्याच्याशी एकदा हाय हॅलो पण केलं नाही. सकाळी एक सीन केला, त्यानंतर आता दुसरा सीन असेल तर मी बोलेल, नाही तर मी निघून जाईल. हे मला करावंच लागेल, कारण प्रेक्षकांनी साडेपाचशे एपिसोडपर्यंत मला बघितलंय आणि मला असं वाटतं की अजून साडेपाचशे एपिसोड प्रेक्षकांनी मला बघावं. तर का बघितलं ना तर माझं कॅरेक्टर आवडलं असेल ना त्यांना. जर अर्जुन त्यांना तो आवडला ना तर हा पण आवडलाच पाहिजे. अर्जुनमधला चेंज मग रिॲलिटीमध्ये आणण्यासाठी मग मी हे छोटे मोठे त्याग करेल, that's fine.
हा किती कठोर निर्णय आहे, म्हणजे समोर दिसणारी गोष्ट तरीही आपण आपलं लक्ष गेलं नाहीये असं वागणं.
हां
रोहितमध्ये किती बदल झालाय आता आणि रोहित आता कसा आहे?
नाही, शून्य टक्के. मी खूप भारी आणि मस्त आहे एकदम. म्हणजे माझ्या घरी माझी वाईफ आहे गोडशी आणि एक छोटीशी मुलगी आहे माझी नऊ महिन्यांची, त्यावर मी मस्त खेळतो आणि तिथे म्हणजे स्वभावामध्ये काही प्रश्नच येत नाही. शेवटी ती लाईफ वेगळी आणि ही लाईफ वेगळी ठेवणंच गरजेचं आहे. मी विक्रम गोखले सरांचा स्टुडंट आहे. विक्रम सर मला सांगतात की यार मेथड ॲक्टिंग करण्याच्या भानगडीत जर तुम्ही रिअल लाईफमध्ये तुमची रिअल लाईफ आणायला लागलात ना तर मग कुठेतरी गडबड होईल बरं का बाबांनो. सो ते तिकडचं तिकडे ठेवता आलं पाहिजे. मग एक खूप मोठमोठे लोकांनी हे केलं लाईफमध्ये, स्विच ऑन स्विच ऑफ करणं जे म्हणतात, तुम्हाला मेकअप लागल्यानंतर तुम्ही ऑन झाला पाहिजे, ते करण्याचा मी प्रयत्न करतो. पण रिअल लाईफमध्ये मी झिरो पर्सेंट इम्पॅक्ट होऊन देतो ह्या गोष्टींचा, बिलकुलच नाही. तिकडं तर तो रोहित तर रोहितच असतो.
बायकोने एखादी कॉम्प्लिमेंट दिली असा कोणता सीन आहे, म्हणजे या सीनला बायकोने कॉम्प्लिमेंट दिली मला?
हां, ब सुरुवातीच्या एपिसोड्समध्ये ती मला म्हणायची तुला नाही रोमॅन्टिक सीन जमत इथं, तू उगाच ताण, तुझ्या चेहऱ्यावर तर खोटं हसू दिसतंय, ते सुधार बरं का. ते तिने मला सांगितलेलं आहे. तिला त्यानंतर माझी पोलीस एंट्री आवडली होती खूप जास्त. पण टू बी फ्रँक तिला माझा बियर्ड लुक खूप आवडतो. बियर्ड लुक आणि मोठे केस ते तिला खूप आवडतं. आणि तिला मी तुला खरं सांगू, ह्या लुकबद्दल बोलायचं झालं तर हा माझा कॉलेजचा लुक आहे. दोन हजार अकरा साली मी नॅशनल बॉडी बिल्डिंग करायचो, त्यावेळी मी ह्या लुकमध्ये असायचो, फक्त मिशी नव्हती.
दोन हजार तेरा नंतर पूजाने मला कन्व्हिन्स करून हा तो लुक ठेवायला लावला होता. ती म्हणली तुला दाढी छान दिसेल, थोडे केस मोठे ठेव. आणि बघता त्यानंतर मी इंडस्ट्रीत आलो, अगदी दोन हजार अठरा एकोणीसची गोष्ट आहे. पण पाच वर्ष फक्त तिला आवडतो म्हणून मी तो लुक ठेवला होता आणि तो महाराष्ट्राला खूप आवडला. सो तो लुक फेवरेट आहे, प्रश्नच नाही. <laughs>
बायकोची चॉईस आहे म्हणजे तो सगळ्यांना आवडणारच.
आवडणारच.
पण आता हे जे काही लीप वगैरे घेतो सगळं सगळं नॉर्मल आहे. आत्ता प्रेक्षकांना मालिका बघताना काय वाटेल किंवा आता appi आणि अर्जुन हे दोघं कधी एकत्र येणार, प्रेक्षकांना काय सांगशील?
ते दोघं कधी एकत्र येणार हे खरं सांगायचं म्हणलं तर ॲज अ अर्जुन मला पण नाही माहिती. कारण अर्जुनने जे मनाला लावून घेतले ना की एवढं मोठं सत्य, माझी आई ज्या माणसामुळे मेली त्या माणसाला तू पाठीशी घालतेस, तो हा अक्षम्य गुन्हा आहे अर्जुनच्या नजरेत आत्ता. त्यामुळे appi अर्जुन एकत्र येतील की नाही I don't know, कधी येतील ते पण मला नाही माहिती. पण प्रेक्षकांना बघायला खूप छान वाटेल. म्हणजे आमच्यामधला जो हिट अँड मिस असेल किंवा कदाचित मी तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करेल, कदाचित ती मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करेल, कदाचित परत प्रेमाने एकत्र आणण्याचा प्रयत्न करू आम्ही एकमेकांना, किंवा नाही पण करणार. जे काय असेल ना लोकांना बघायला खूप आवडेल, कारण त्यांनी एक आमची शेड बघितलेली आहे ऑलरेडी. त्यांना appi अर्जुन काय आहेत ते माहिती आहेत, त्यांना माहिती हे appi अर्जुन नाही आहेत, म्हणजे हे परिस्थितीमुळे असे बनलेले आहेत. त्यामुळे ह्यांच्यातला गोडवा बघायला त्यांना आवडेल आणि तो नक्कीच रिअलिटीमध्ये आणण्याचा मी तरी पर्सनली प्रयत्न करेल.
रोहित अर्जुनची स्टाईल आणि अर्जुनचे आधीचे डायलॉग जे प्रेक्षकांना आवडलेत प्रचंड, ते मिस करतोय का? आणि आत्ताचा अर्जुनचा नवा कोणता डायलॉग आहे का?
नाही, असं ॲज डायलॉग नाही आणि मी बिलकुल नाही मिस करत आहे. मी खरं सांगू का, कारण मी ते जगलो छान. तो अर्जुन मी खूप मनापासून जगलो आणि तो खूप छान पोर्ट्रे केला. आता मी असं खरंच समजतो की असंच काहीतरी घडलेलं आहे ज्यामुळे मला असं व्हावं लागलं. सो मी एक सिंगल लाईन पण मिस नाही करत आहे पहिल्या अर्जुनमधले. आता मी ब- ब- मी आसुसलोय की काय काय नवीन येत आहे माझ्यासाठी, मला अजून काय करता येईल, मला अजून किती रूढ आणि निष्ठूर होता येईल. पण अ, मी त्या दिवशी डिरेक्टर सरांबरोबर पण बोललो की मला हे कठोर होताना मला रूढ नाही व्हायचं. म्हणजे अ, समोर appi जर आहे तर तिच्याशी बोलताना मला ती एक स्त्री आहे हे भान मी नक्की ठेवेल. कारण अर्जुन आजपर्यंत म्हणत आलाय की विनायकरावांचे माझ्यावर संस्कार आहेत, लहान वयात आई गेली माझी, तर विनायकरावांचे संस्कार असे कधीच नाही म्हणणार की तू तिच्याशी बोलत नाहीस किंवा तिच्यावर रागावल्यास तर तिच्याशी कसंही बोल. तर मी माझी मर्यादा पाळून माझे कठोरता दाखवेल असं मला वाटतं.
खरंच हा प्रवास खूप वेगळा आहे आणि तू जे काही सॅक्रिफाईस करतोय कॅरेक्टरसाठी ते खूप वेगळं आहे.
हो.
So thank you so much आणि all the best.
Yes, thank you so much. Thank you team, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.